हां, सुखी राहा, आयुष्यमान हो, यशस्वी हो. हॅलो एव्हरीवन, गुड मॉर्निंग, नमस्कार मंडळी. आपल्या चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये मी अनामिका तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. सकाळचे वाजलेले आहेत पाच. मंडळी, हा ब्लॉग आहे सहा तारखेचा, म्हणजे सहा जानेवारीचा. मला हा ब्लॉग टाकायला खूप लेट झालेला आहे. आज आमचा सोहम जाणार आहे, तर मी इकडे टाकलेले आहेत बटाटे उकडत. तर मी आज करणार आहे आलू पराठे. मी काहीतरी भाजी आणि चपाती असं काहीतरी करून देणार होते त्याला. बोल बोलला की आई आलू पराठे कर. त्याला मी मागे केलेले डॉली गेली तेव्हा ते फार आवडले, बोलला तसेच पराठे कर. तर इकडे मी त्याला आवळे देणार आहे. थोडेसे आवळे काढलेत मी आणि गेल्या गेल्या म्हटलं थोडंसं आपली एक दोन मिरच्या आणि टोमॅटो असं असलं की पटकन आपल्याला पोहे वगैरे करून खाता येते, त्याची मी तयारी करते आहे. तर सोमनं काय टोमॅटो नेले नाहीत, बोलला नको आई, तिथं मी गेल्या काय आमटी वगैरे करणार नाही, फक्त मिरच्या आणि आवळे दे. आवळे ते काय मी आणत नाही, कारण की फ्रीज नाही आहे तर टिकत नाहीत, जास्त दिवस खराब होऊन जातात. त्याच्यामुळं पोरं जाताना काय देऊ आणि काय नको असं प्रत्येक आईला होत असतं, कारण की घरामध्ये एवढे सगळे पदार्थ असतात, काय काय असतं ते सगळं मग कसं संपणार असं मला फार टेन्शन येतं पोरं गेली की. आणि डॉलूला काय आमच्या काही देऊ शकत नाही आम्ही, कारण की त्यांच्या हॉस्टेलमध्ये तशी परवानगी नाही आहे. काही पण असे पदार्थ न्यायची, काही नेता येत नाही तिथं तिला. फक्त सोहमला काहीतरी असं मग मी वेगळं काहीतरी बनवून देते, थोडासा चिवडा वगैरे बनवलेला आहे मी तर, आणि लाडू बनवले तर त्याच्यासाठी वेगळे अजून थोडेसे. आज साहेबांची ड्युटी पण सकाळी सकाळी मॉर्निंग आहे, त्याच्यामुळे ते पण जाणार आहेत. सोहमच्या आधी तर त्यांनीच जाणार आहेत, त्यामुळे त्यांचा पण डबा आहे, मग त्यांना पण डब्यामध्ये पराठे देता येईल म्हणून मी जास्त पराठे करायसाठी इकडं बटाटे उकडत ठेवलेले आहेत. आणि मी इकडं तयारी करते आहे सगळं काय काय आज तुम्हाला दाखवणार आहे मी, मी कसे पराठे करते. अगदी मस्त पुरणपोळीसारखे हे पराठे होतात, अगदी तसे टम्म फुगलेले, प्लस की नाही एकदम मौसूद हे पराठे होतात. तुम्ही दिवसभर जरी ठेवले ना तर अजिबात असे कोरडे कोरडे होत नाहीत, खूप छान होतात. त्यामुळे तुम्ही नक्की recipe शेवटपर्यंत बघा. तर कोणतंही काम करताना आपल्याला गडबड पण असते आणि खूप पसारा होतो किचनमध्ये, आणि मग सगळी कामं करताना जिकडं तिकडं सगळे कांद्याची टलपरं हे ते सगळं पडतं. त्यामुळे नेहमी की नाही कांद्याची टलपरं किंवा आपण जे काही कापणार आहोत, काही लसूण सोलणार आहोत, त्यासाठी एक वेगळं असं छोटंसं असं काहीतरी प्लॅस्टिकचं किंवा क-, कोणतंही तुम्ही स्टीलचं प्लॅस्टिकचं एखादं असं पात्र करू शकता. त्यामुळं किचन कट्ट्यावर असा खूप सारा पसारा होत नाही. आणि घेतलेल्या वस्तू प्रत्येक वेळेला की नाही जागेवर ठेवत जायच्या. जसं मसाले घेतो आपण, अ, काही मसाले काढले ना तर ते वापरून झाले की पटकन जागेवर ठेवून द्यायचे, त्यामुळे की नाही असा खूप पसारा होत नाही. ते इकडे मी बटाटे सोलून घेते आहे. आजकालच्या बटाट्यामध्ये की नाही वरून घेताना बटाटे चांगले असतात, पण काय माहिती आतमध्ये जेव्हा बटाटा आपण कापतो ना तर बऱ्यापैकी बटाटा आतमधून असा काळा असतोय. मंडळी, तुमच्याकडे असं होतंय का? माझ्याकडे असं बऱ्याच वेळेला झालेलं आहे की बटाटे वरून चांगले दिसताना दिसतात आणि आतमध्ये असे थोडेसे काळपट निघतात आणि बराच बटाटा खराब होतो आणि मग ते आपल्याला उरतच नाहीत बटाटा. <laughs> असे दोन चार बटाटे झाले तर मग किती का बटाटे आपण उकडणार आहे आणि किती उरणार आहेत.
तर बटाटे तुम्हाला दाखवते मी कसं करायचं. तर सारण की नाही असं किसून घ्यायचं. बटाटे किसून घेतले ना की पराठे फुटत नाहीत अजिबात. त्यामुळे सगळे असे बटाटे मी किसून घेतलेले आहेत. त्यामध्ये कांदा घातला आहे, कोथिंबीर खूप सारी घालायची. कोथिंबीरीनं फार चांगली टेस्ट येते बरं का बटाट्याला, म्हणजे बटाट्याच्या ह्या सारणाला. मिरचीची अशी बारीक पेस्ट मी मिक्सरला बारीक करून घातली, त्यामुळे तोंडात येत नाही आणि तिखट पण लागत नाही. थोडीशी हळद घातले, थोडंसं आमचूर पावडर घातलेली आहे मी. थोडंसं काळं मीठ पण घालायचं बरं का, काळ्या मिठानं पण छान एक वेगळं टेस्ट येते. ऑरिगॅनो घातला आहे, माझ्याकडं होता म्हणून ऑरिगॅनो घातला आहे, तुमच्याकडं असेल तर घाला. आणि थोडासा चाट मसाला आणि एक चीज क्यूब घातला आहे मी. थोडंसं लाल तिखट पण घातलं आहे. आणि मुख्य एक वस्तू एक पदार्थ राहिला माझा, म्हणजे धने आणि बडीशेपची पावडर. कधी पण कोणताही पराठा करताना धने आणि बडीशेपची पावडर घालायची, त्याच्यानं की पराठा इतका भारी होतो ना. एकच मसाला असा आहे, धने आणि बडीशेपची पूड जी असते ना, त्यांना हा पराठा खरा टेस्ट लागतो. ऑरिगानो तुमच्याकडे नसेल तर नाही घातलं तरी चालेल. मी चीज क्यूब असं चांगलं किसून घातलेलं आहे आणि आता हे मिक्स करून घेणार आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि शेवटी मी घातलेलं आहे बघा, माझ्या नंतर लक्षात आलं की धने आणि <laughs> बडीशेपची पावडर. तयारी झाले, चला आता पराठे करूया. तर आपण लिंबावडा गोळा घ्यायचा आणि त्याच्या दुप्पट आपण सारण घ्यायचं. जसं आपण पुरणपोळीला सारण घेतो ना तसं टाईपमध्ये जास्त सारण घ्यायचं. थोडंसं असं लाटून घेतलं मी, तुम्ही हातानंच अशी पारी केली तरी चालेल. आणि की नाही खूप सारं सारण घालायचं, त्यामुळे की नाही पराठा चांगला भरलेला असा छान लागतो. आणि थोडंसं हाताने त्याला असं दाबून घ्यायचं, म्हणजे सगळे कडेपर्यंत त्याला सारण जातं. आणि आणि साईड साईडनं असं लाटत की नाही असं त्याला मोठा करायचा. एका साईडनं आपण लाटत गेलो की नाही कडा की नाही पातळ होतात आणि पराठा असा चांगला पण होतो आणि मध्ये एकदम पातळ होत नाही, त्यामुळे चांगला असा मस्त पुरणपोळीसारखा फुगतो. तुम्ही बघू शकताय पुढं कसे पराठे फुगत आहेत, खूप छान झालेले.
All I want, all I want, me and you, been so long, been so long. Why you keeping me waiting? All I want, all I want, me and you, been so long, been so long. Why you keeping me waiting? Lose trust me, trust me. Lose trust me, trust me.
साहेबांचं ऑफिस आहे, त्यामुळे त्यांचा इकडे चहा बनतो आहे. सकाळी सकाळी आमचे साहेब चहा पित नाहीत, पण आजकाल थंडी आहे तर बोलले आता चहा कर. मी पोहे करणार होते तर बोलले पोहे नको, मला एक पराठा दे, मी पराठा खाईल एक आणि चहा घेईल, थोडासा चहा कर. इकडे रेडी झालेत बघा पराठे. आणि म्हटलं आता नाही का पोहे नको आहेत तर मग सोमसाठी करेल. हा त्यांचे डब्बा आहे, टिफिन गाडीचा आहे, खूप सगळ्यांना आवडतो बरं का त्यांच्या ऑफिसमध्ये हा डब्बा, म्हणजे मलाही आवडतो. मी जेव्हा माझं लग्न झालं ना तेव्हा हा विशाखापट्टणमला होते मी आंध्रामध्ये, तिथं घेतलेला गाडीचा डब्बा. साहेबांचं आमच्या नऊ वाजता ड्युटी असेल तर लवकर निघायला लागते त्यांना, घरातून आधीच ते निघतात. आणि सोहम जाणार आहे, कोयनेच रिझर्वेशन असल्यामुळे त्याचं साडेनऊला गाडी येते काहीतरी कल्याणला, आणि रिझर्वेशन आहे त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही आहे. तर मी सोहमसाठी इकडं पोहे बनवणार आहे. त्याला मी दुसरं काहीतरी बनवून देते बोलले, पण काय माहिती सोहम मला नको आई पोहे कर, छान करतेस पोहे. त्याला माझ्या हातचे असे पण पोहे आवडतात. पोरं जेव्हा बाहेर राहतात ना तेव्हा त्यांना घरच्या जेवणाची खरंच किंमत कळते. असं तर सोहमकडे सगळी सोय आहे, तुम्ही बघितलेलं आहे, त्यामुळे सोहम आमचा सगळे पदार्थ करतो. त्याला सगळं जेवण बनवता येते, चपातीपासून पराठ्यापासून छोलेपासून पुरीपासून सगळं करायला येतं बरं का. थो छोटं थोडं का असे ना, आपण कधी पोरं थोडंसं भांडी भिंडी असं का घासायला थोडं कंटाळा करतात, त्यामुळे त्याला आता बोलले की मी दुपारच्या वेळेला तू मेस लाव, त्यामुळे त्यानं दुपारी मेस लावले. संध्याकाळी वगैरे काय तर बनवून खातो तो, आणि ब्रेकफास्ट पण तो बनवतो, पोहे वगैरे बऱ्याच वेळा बनवतो. सोम आमचं प्युअर व्हेजिटेरियन असल्यामुळे त्याला अंडा ब्रेड वगैरे असंच पटकन होणारा नाश्ता बनवून खाता येत नाही. आता त्याला काय करणार. हा सौरभचा योगा आजपासून यांचे क्लासेस चालू आहेत, फ्री योगा क्लासेस चालू आहेत सहा तारखेपासून. मी इथं करते. अभ्यास कर बाळा, हा सुखी राहा, आयुष्यमान हो, यशस्वी हो. अभ्यास करा, चांगलं राहा, व्यवस्थित जेवण जेवा.
बर.
लय ओझं झालंय, कसं नेणार आहेस पण? लय ओझं झालं रे हे. ते बॅगेमध्ये सामान झालं, त्याला दिलं मी थोडंसं रेशनचं वगैरे, तिथे मिळतंय, पण आता गेल्या गेल्या कुठं खरेदी करतोय म्हणून दिलंय. त्याच्यामुळे त्याच्या ओझं झालं, ते येताना त्यानं जास्त काही सामानच आणलं नव्हतं. तर आता येताना कपडे पण त्याने खरेदी केले, त्याच्यामुळं थोडं झालंय. जा बच्चा, हा चा.
आता सगळं एकदम काय राहिलं?
काय राहिलं नाही ना?
तुला वाटते का काय राहिलंय?
काय?
नाही, आता काय राहिलं नाही रे.
माझं कॉलेजचं टी शर्ट आणलेलं ना मी धुवायला, घातलंय.
घातलंय बॅगेत.
आणि काय?
पोरं गेली की एकदम घर सुनं सुनं होणार आहे, एकदम शांत. काय करायचं नाही काय नाही. आणि ऑफिसला गेले की मी एकटीच घरात, मग एकदम शांत वाटते सगळं. डॉली गेली, सोहम होता, बरं होतं चार दिवस. चला, आणि त्या इथून ना कल्याणला जायला लोकल हे ओझं घेऊन कसं जाणार आहे काय माहिती. हा तेच मुख्य प्रॉब्लेम आहे. जीन्स घातली त्यानं आता. हे ओझ्याचं कसं रे बाबा, लई जडा, माझ्या जरी हातनं झालं नसतं बाबा. सांभाळून जा, जे गाडीत गर्दी नसेल त्या गाडीत बस. हा,
बस.
ट्रेनमध्ये बसलास की फोन कर. हा,
ठीक आहे, बाय.
बाय बच्चा. बॅग घे, मग जड आहे.
अवघड आहे ट्रेनमध्ये.
ट्रेनमध्ये अवघड आहे तर.
होतं बी आणि यायचं एवढं जाड बॅग घेऊन बसायला देतील का?
लोकल अंबरनाथ मिळते का बसू मग?
अंबरनाथ गाडी भरली आहे ती.
जी एक दोन भरलेल्या गेल्या ना गाड्या मग मिळतात. पाठोपाठच्या गाड्या पाहिजे. पाठोपाठच्या कुठल्या गाड्या आता त्या बघ.
आहे की आता.
पाठोपाठ एक दुसरी भरलेली गेल्या की नाही तर तुला गर्दीतनं जायलाच लागतंय, म्हणून तर लवकर निघायला लागतंय. आत्ता तर भयानक गर्दी असते, आज तर मंडे आहे. मग तिथे समोरच उभं राहा. रे दाबून टाकतात बाबा, आपल्याला सवय नाही ती.